रोजच्या नाश्त्यात काय वेगळं बनवायचं आणि म्हणूनच मी आज मस्तपैकी तांदळाच्या पिठाची रेसिपी घेऊन आले. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण बऱ्याचदा नाश्त्यामध्ये पोहे, उपमा किंवा वेगवेगळ्या प्रकारांच्या इडल्यांचा समावेश करत असतो, पण आजची रेसिपी ना आपण तांदळाच्या पिठापासून अगदी झटकीपट बनणारी रेसिपी आहे. त्याबरोबरच ही रेसिपी खूपच हेल्दी आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये मी एक वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेतले, जे आपण नेहमी घरी वापरतो तर तेच घेतलं. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. आता हा जो रवा आहे हा बारीक जाड कोणताही घेऊ शकता, फक्त कच्चा घ्या. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतले, दही नसेल तर एक वाटी ताक वापरू शकता आणि अर्धी वाटी मी पाणी वापरले. आता हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. या पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. आता हे बघा सगळं अगदी छान असं मिक्स झालंय. थोडं घट्टसर वाटतंय म्हणून पुन्हा इथं मी एक वाटी इतकं पाणी घेतलं आणि ते संपूर्ण पाणी आता आपण ह्यामध्ये टाकतोय. आता पिठामध्ये जर गाठी झाल्या तर त्या हातानं मोडून घ्याव्या लागतात. बऱ्याच जणांना मला असं होतं की चमचानं हे पीठ मिक्स करताना थोडासा घट्टसर असं पीठ तयार होतं, म्हणून मी नेहमी हाताचा वापर करून ह्यातल्या सगळ्या अशा गुठळ्या मोडून घेते, त्यामुळे एकही गुठळी ह्याच्यामध्ये राहत नाही. हे सगळं बघा एकसारखं असं पीठ जे आहे ते माझं तयार करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये रवा वापरलाय त्यामुळे तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण एक दहा ते पंधरा मिनिटं हे रेस्ट करून घेणार आहोत. तोपर्यंत चटणी बनवू. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी इतकी फुटाणे डाळ, एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय चिरून, त्यानंतर दोन ते तीन लसूण पाकळ्या, थोडीशी चिंच घातली, दोन ते तीन इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि थोडं पाणी घालून ही चटणी चांगली बारीक वाटून घ्यायची. बऱ्याचदा ओलं खोबरं वगैरे नसतं, त्यावेळी मस्त अशी ही फुटाणे डाळीची चटणी आपण नक्की बनवू शकतो. खूप छान चवीला लागते. तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा कशासोबत ही चटणी नक्की करू शकता. चटणीला रंग पण बघा खूप छान असा रंग आलेला आहे. ही चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ह्याला छान अशी फोडणी देऊयात. फोडणीसाठी एका फोडणी पात्रामध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये एक चमचा इतके मोहरी घातले. मोहरी जिरे चांगले तडतडले की कढीपत्त्याची पानं घालायची. छान तडतडली गेलीत. आता ही गरमागरम फोडणी चटणीवरती घालून सर्व करूयात. ही चटणी खूप छान लागते, तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा. चटणी झाली तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती आणि आपण जे पीठ चांगलं रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण चांगलं असं रेस्ट झाले. झाकण काढून चेक करून घेऊयात. जर तुम्हाला ह्या स्टेपला वाटलं की पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय तर आपण पुन्हा थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता बघा थोडंसं पीठ मला घट्ट वाटतं, पण नंतर पाणी ॲड करूयात. ह्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, बारीक खिसून घेतलेले मी गाजर, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला मी कांदा घालणार आहे आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करायचे. माझ्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल होत्या मी त्या घातल्या, जेणेकरून ही रेसिपी हेल्दी होईल.
आता गाजर वगैरे बऱ्याचदा मुलं खात नाहीत, पण गाजरामध्ये भरपूर चांगले घटक असतात. तुमच्याही घरी जर एखादा पदार्थ मुलं खात नसेल तुम्ही तो ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा तुमच्याकडे ह्यातला एखादा पदार्थ असेल तुम्ही तो स्किप पण करू शकता. हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं, रंगीबेरंगी असं कलरफुल असं मस्त आपलं पीठ दिसायला सुरुवात झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे तुम्ही अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. आता पीठ थोडं घट्टसर वाटते, त्यामुळे ह्याच्यामध्ये पुन्हा मी पाव वाटी इतकं पाणी घातले. तर टोटल इथं बघा मला पावणे दोन वाटी इतकं पाणी लागले. आता पीठ किंवा रव्याच्या प्रमाणावरती पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं. आपल्याला जसं आपण आप्पेचं पीठ तयार करतो ना, अगदी त्या पद्धतीचं हे पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट अशी पिठाची कन्सिस्टन्सी जे आहे ते माझे तयार झाले. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. आता आणखीन जास्त खमंगपणा यावा यासाठी याला फोडणी देतोय. त्यासाठी एका फोडणी पत्रामध्ये एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घातली, कढीपत्त्याची पानं तोडून घातली आणि ही जी फोडणी थोडीशी थंड झाली की या पिठावरती घालून घ्यायची. फोडणीमुळे ना आपल्या रेसिपीला किंवा नाश्त्याला खूप छान चव येते, खमंगपणा येतो. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर ही फोडणी देऊ शकता किंवा स्किप पण करू शकता. त्यानंतर आता रेसिपी इन्स्टंट असल्यामुळं पाव चमचा इतका मी खायचा सोडा वापरते. तुम्ही इनो पण वापरू शकता. इनो वापरणार असाल तर अर्धा चमचा इनो वापरा. आता हा सोडा अगदी पटकन एका दिशेने ह्या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. त्यामुळं काय होईल, पीठ अगदी मस्त हलकं फुलकं तयार होईल. आता बघा छान असं हे पीठ तयार झाले, अगदी हलकं फुलकं. आता पटकन आपण आप्पे बनवूयात. तर आज बरोबर ऐकता तुम्ही, आज आपण तांदळाच्या पिठापासून अगदी झटकीपट दहा ते पंधरा मिनिटात जाळीदार सॉफ्ट असे आपण आप्पे बनवतोय. तर आप्पे पात्राला छान तेल लावून घेतलं आणि आता हे पीठ घालतोय. पीठ घालताना लक्षात ठेवा, नेहमी कडेच्या आप्पे पात्रामध्ये सगळ्यात आधी पीठ घालायचं आणि मग शेवटी मध्यभागी घालायचं. गॅस मध्य मध्यम करून झाकण ठेवायचं. एक दोन ते तीन मिनिटं झाली की मग झाकण काढून घ्यायचं. वरनं रंगही बदलला आहे आणि छान अशी कोरडी पण झाली. आता वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आप्प्यांना मस्त रंग आलेला आहे आणि त्याबरोबर ते जाळीदार पण झालेले आहेत. बऱ्याचदा आप्पे खावेसे वाटले की पीठ भिजत घालणं पुन्हा ते वाटणं आलं, त्यापेक्षा झटकीपट अशी मस्त ही रेसिपी बनवू शकता, जी गरमागरम खूप खूप मस्त लागते. आणि आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये साधारणपणे हे पस्तीस ते चाळीस आप्पे तयार होतात. त्यामुळे सकाळचा नाश्ता तीन ते चार लोकांसाठी अगदी भरपेट तयार होतो. तुम्हाला माझी जर आजची अशी ही झटपट नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. तुम्ही हे जे आप्पे आहेत नाश्ता म्हणूनच नाही तर संध्याकाळच्या वेळी जर एखाद्या वेळेस तुम्हाला काहीतरी वेगळा पदार्थ हवा असेल त्यावेळी पण तुम्ही ही नक्की आप्प्याची रेसिपी बनवू शकता. खूप छान होतात. तुम्ही जर हे आप्पे करून पाहिलेत, तुम्हाला पण जर ही रेसिपी आवडली तर ह्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला पाठवू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्ही किती छान आप्पे बनवलेत ते. सगळे माझे गरमागरम आप्पे तयार करून झाले आहेत. त्यासोबत आपण ही चटणी पण तयार केली आहे, त्याची चव खूप छान लागते. अगदी मग रंग मस्त आलेला आहे, जाळीदार बनलेत आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी पण आहेत. मी तुम्हाला एक आप्पे जे आहेत ते तोडून पण दाखवते.
त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आतमध्ये किती छान अशी जाळी पडलेली आहे. वाव, अगदी मस्त असे आप्पे तयार झाले. मला आप्पे प्रचंड आवडतात कारण ते खूप छान लागतात. ह्याला जास्त काही झंझट नसते आणि त्याबरोबर हेल्दी पण आहे. त्यामध्ये आपण गाजर, सिमला मिरची, कांदा वगैरे वापरलेत. तुम्ही पण नक्की अशी ही हेल्दी नाश्त्याची रेसिपी जरूर करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका हं. तुम्हाला माझी आजची ही झटपट नाश्ता रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे तर नक्कीच सांगा. त्याबरोबर माझ्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.